It must surely be the greatest run chase in the history of women's one-day internationals.
उन पर है धिक्कार जो देखे ना सपना, वर्ल्ड कप का अधिकार असल अधिकार है अपना. ज्यांनी स्वप्न पाहिली, ज्यांनी संघर्ष केला, आज संपूर्ण भारत त्यांच्या विजयाचा जल्लोष साजरा करत आहे. पण या मागच्या पडद्यामागचा हिरो तुम्हाला माहीत आहे का? Amol Muzumdar, एक महान रणजी क्रिकेटपटू. त्यांच्या फलंदाजीचा क्लास, टेक्निक आणि शांत स्वभाव यामुळे त्याला दुसरा सचिनही म्हणत होते. 11,137 फर्स्ट क्लास धावा करणारा हा फलंदाज, ज्याला भारतीय संघात खेळण्याची एकही संधी मिळाली नाही. पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. पदार्पणातच 260 धावांचा डोंगर उभा करून त्याने साऱ्यांचंच लक्ष वेधलं. पण जशी वेळ आली तशी निवड झाली नाही. एक एक करून नवीन चेहरे आले, पण अमोलचं नाव यादीत आलंच नाही. ती वेदना, तो संघर्ष, पण पट्ट्याने हार मानली नाही. खेळाडू म्हणून न मिळालेलं स्वप्न त्याने प्रशिक्षक म्हणून पूर्ण केली. महिला संघाची जबाबदारी घेतल्यानंतर त्याने टीमला नव्या आत्मविश्वासाने उभं केलं. सुरुवातीला संघ फॉर्ममध्ये नव्हता, सलग पराभव होत होते, पण मुजुमदार शांत राहिला. त्याने खेळाडूंमध्ये टीमपेक्षा मोठं कोणी नाही ही भावना रुजवली. प्रत्येक खेळाडूला स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवलं आणि त्याचा परिणाम म्हणजे 2025च्या या वर्ल्ड कपमध्ये भारताचा ऐतिहासिक विजय झाला. आज तो केवळ प्रशिक्षक नाही, तर प्रत्येक तरुणासाठी प्रेरणा आहे. या ऐतिहासिक विजयामुळे आज जगाने Amol Muzumdar या नावाची दखल घेतली आहे. कालच्या मॅचमध्ये तुम्हाला आवडलेला टर्निंग पॉईंट कोणता, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग बॅक स्टोरीज जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Jabari Khabari.